डोस.
काय नाव म्हणलं तुझं?
हां, माझं सोहेल कोतळकर.
सोहेल कोतळकर.
हां.
कुठला आहे तू?
भाऊ, मी सोलापूरचा आहे, माढा तालुक्यातला, प्रॉपर टेंभुर्णी.
सोलापूरमध्ये कुठे? टेंभुर्णीचा. आता कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे तू?
आता सरकारी हॉस्पिटलमध्ये आहे, करकंबमध्ये.
कुरकुंभ.
हां, करकंब.
करकंब नाही रे, कुरकुंभ.
हां, पंढरपूरच्या अलीकड. तर भाऊ असं म्हणतात की ते आता चार वाजेस्तोवर थांबा ना, तर तुम्हाला दोघाला डोस दिले म्हणतात की डोस बाद होतात की हे आता ती चार वाजेस्तोवर थांबा म्हणतात.
हां हां.
तर भाऊ आता कसं झालं आहे, आम्हाला जायचे दुसरी माझी बहिणीकडे जायचे, मला बिन डोस घ्यायचे दोघाला.
कशाचं कशाचं कशाचा ढोस?
ते आपलं डॉग चावलेलं आहे.
काय चावलेलं?
Dog dog.
Dog कुत्रं?
हां
कुत्रं चावलंय का?
हां. आणि ते म्हणतायत की आता चार वाजेस्तोवर थांबा.
हॅलो. हां.
तर ते भाऊ तुम्ही सांगेल तर तेवढं ते डोस भेटतील, कसं काय लांब जायचं आहे आम्हाला बी.
कोणा कोणा कोणाला चावलंय?
मला आणि माझ्या दोस्ताला.
कुठं कुठ कुठलं कुत्रं चावलंय?
ते काय झालं, घरचंच कुत्रं होतं.
हां.
तर ते आधी एक घेतलेलं आहे,
हां.
आता एक अजून दोन राहिले, ते एक घ्यायसाठी अजून बोलवलेलं.
अरे नरसाळ्या, मग तुला कळत नाही का रे? असले कुत्रं चावणारे कुत्रं मग काय जीवापेक्षा मोठे कुत्रे आहेत का मग? होय रे. हां,
भाऊ तसा विषय नाही, काय झालं होतं ते नाही नाही
पिसाळे बिसाळे का कुत्रं? मग
नाही पिसाळलेलं नाही.
बर, मग पहिला अगोदर डोस घेतला का तुम्ही तर?
हां, घेतला आहे ना.
आता मग आता काय म्हणते ते चार वाजेपर्यंत थांबा म्हणतात का?
हां, आता म्हणतात की चार वाजता थांबा, नाहीतर तो पण देत नाहीत ते.
ठीक आहे. कोण आहे तिथे डॉक्टर त्यांना?
हा, डॉक्टर तिकडे गेलेत, आता ते नर्स आहेत.
नर्स आहेत ते. नर्ससोबत बोलून काय फायदा रे? डॉक्टरला बोलायला तर येतील ना. डॉक्टरला ते डॉक्टर कुठे येतात? बाहेर बाहेर का मध्ये?
डॉक्टर इथे होते पण आता गेले तिकडे पलीकडे.
मग बघ ना, बघ हुडक फोन चालू बोलत बोलत बघ हुडक केला हुडक
हां, बरं बरं चालेल.
हुडक. तुला कळत नाही का रे मग? हा, जीवापेक्षा मोठे आहेत का कुत्रे? होय रे.
नाही भाऊ, पण कसं आहे, ह्याच्या अगोदर कधीच कोणाला चावलं नव्हतं.
अरे चावले नाही मग दुसऱ्या लोकांना चावलं मग किती महागात पडशील तू? हा, ते लोक तुला मारतील.
भाऊ मेन म्हणजे कुत्रं आपलंच नाही, ते कसं आहे, आपली इथं शेजारी दुसऱ्या इथं गेलतो आपण दूध आणि आपलं रक्ती पाहिजे तिथं.
अरे बाबा, मी काय म्हणतोय कळतंय का तुला? कुत्रं कोणाचं पण राहू दे रे, मी तुझंच राह, तुझंच आहे ना कुत्रं ते, बरोबर?
नाही भाऊ, आपलं नाही, ते दुसरंच चावलं आहे आपल्याला.
दुसऱ्याच चावलं म्हणतो तू तुझा म्हणून सांगितलं मग अशी.
दुसऱ्याचं माझं म्हणजे कसं आहे, घराच्या शेजारी घर आहे त्यांचं, कुत्रं डॉग आहे ते.
मग किती खोटं बोलतो रे. तुला मदत तर पाहिजे पहिले. इकडं पण बोलतो तिकडं पण बोलतो तुला. चालेल, तुला खोटं बोलून मदत मागतो का रे?
अहो भाऊ,
हा अरे नरसाळ्या,
अहो अहो भाऊ तेवढे ते लक्षात करा ना.
मी तुला मदत करतो रे, त्याच्याबद्दल काय नाही रे मित्रा, पण खरं बोलून मदत मागायचं कधी पण लक्षात ठेव. मला एक सांगायचं आहे की तुला तुझ्या जीवापेक्षा ते मोठं आहे कुत्रे ते. हा, आता काय म्हणतो मी भा मी भांडतोय म्हणल्यावर लगेच शेजारीचं कुत्रा म्हणतो.
नाहीच ना. अहो भाऊ, आपल्यात मेन म्हणजे डॉगच नाही, आणि ती कसं झालं आहे, दोघाला चावलं आहे.
डॉग तर पाळ नाही तर वाघ तर पाळ रे बाबा, पण जीवापेक्षा मोठं आहे का तुझं मला सांग ना.
ना जीवापेक्षा मोठं नाहीच ना.
तुझं गे तू गेला तर मग भेटेल का तुझं सगळं? हा, एवढं कळत नाही का?
नाही तेवढं आहे ना भाऊ.
मूर्ख माणूस आहे का तू रे?
नाही नाही
आता मदत तर पाहिजे. ठीक आहे, कुठे डॉक्टर आहे का?
नाही ना, इथे कोणच नाही आता, इथे बदली झाली भाऊ. बघतो आता दहा मिनिट आता ते सिस्टर तर.
मग ते दे ते दे त्याला, त्या नर्सला दे.
हां ठीक आहे भाऊ.
त्यांना कळत नाही का तो त्रास होते म्हणून सांगायचं ना ना.
त्यांना सांगितलं ना, ते म्हणतात चार वाजता थांबा. जवळजवळ आता अर्धा अर्धा तास होऊन गेला. आता अडीच वाजता इथं आलो, तीन वाजले.
बर,
हां मग बसून बसून कंटाळा इथे. मग आता त्यांना फोन केला तुम्हाला डायरेक्ट. उमेश भाई यांना फोन केला होता मराठवाड्याच्या, पण ते कॉल उचलत नाहीत म्हणून तुम्हाला केला होता तीन वेळा.
दे दे मॅडमला दे फोन दे.
हां ठीक आहे, बोला. हॅलो भैया.
हां,
हां बा, त्यांचा फोन चालू आहे. ती तुम्ही आता चार वाजता थांबवा ना मग मॅडम.
नाही, मी कुठं म्हणलं, मी तुम्हाला इंजेक्शन द्या. हो.
आता फोन चालू केला.
एक मिनिट त्यांना दे, त्यांना का वाईट बोलत नाही, त्यांना फक्त फोन दे त्यांना.
दिला बाई, आता म्हणतात देतो, मगाच्या दरम्यान देत नव्हते.
मग ठीक ठीक आहे, दे एक मिनिट, स्पीकर ऑन कर त्यांच्यासमोर, स्पीकर ऑन कर.
हॅलो.
केला भैया.
हॅलो
हां भैया, ते दुसऱ्या सिस्टर होत्या, मी आत्ता आले.
मॅडम, मग जीवापेक्षा मला एक सांगायचं आहे, एक मिनिट ऐका ना, ऐका ऐका, जीवापेक्षा मोठा आहे का तिथे तुमचं?
खूप केला चालू होतं. हो या.
हां, माणूस समोरच जीव गेल्यानंतर काय करणार तिथे?
अहो, सीझर झालेला पेशंट होता हो.
जीव गेल्यानंतर काय करणार?
बेबी रेफ ऐकता का सर तुम्ही?
हां,
बेबी सीझर झालं होतं, त्याला रेफर करायचं होतं, त्याच्या गडबडीमध्ये आम्ही होतो, त्याच्यामुळे सिस्टर तशा म्हणल्या. आता रेफर केले त्यांना. आत्ता मी तुम्ही फोन करायच्या अगोदर सांगितले त्यांना. आता इथं आमचे स्टाफ पण आहे, त्यांना पण विचारा तुम्ही.
आणि तेवढंच तुमचे चार पाच जण स्टॉप आहे का तेवढं तिथं सरकारी हॉस्पिटलमध्ये?
दोघीजणीच आहेत आम्ही. मॉर्निंगला एक जण होतो, आता मी आले इव्हिनिंगला एक जण.
अच्छा अच्छा, बरं ठीक आहे.
बेबी रेफर करायचं होतं सर, सीझर झालं होतं. आता आम्हाला पण काय त्रास द्यायला आवडत नाही हो कोणाला. बेबी रेफर करायचं होतं, ते न्यू बॉर्न बेबी, त्याला श्वास घ्यायला त्रास होत होता.
हो हो ठीक आहे. लोक तुम्हाला देवा मॅडम, लोक तुम्हाला देवांच्या रूपात बघतात, बरोबर?
ॲम्ब्युलन्स बोलवली, आता बोलवली. तेच सांगायला लागले, तेच त्यांना म्हणलं या इंजेक्शन करा, तर डायरेक्ट त्यांनी त्यांना तुम्हाला फोन केला आहे, आता त्यांनाच विचारा.
ते आता कसं माहिती आहे का, पर्याय नसतात ना त्यांना, पर्याय नसतं म्हणून फोन करतात.
आता त्या सिस्टरने आता मला नाही माहिती काय म्हणल्या ते. मी आता आले दोन वाजता सर.
आता तिथे डॉक्टर कोण आहे? ते डॉक्टर तिथलं डॉक्टर कोण आहे ते?
मी द्या म्हणले. आहेत मॅडम, जेवायला लागले.
नाव काय त्यांचं?
डॉक्टर कुरवत.
पूर्वज. आले तर बी त्यांना समजून सांगायचे.
हां.
लोक काहीतरी वाईट बॅड मॅसेज तुमचं देत देत असतात तिकडे बाहेर, त्यांना समजून सांगायचं थोडंसं.
हो, चालेल.
हॅलो.
हां हॅलो, सांग सांगितलं देते तुला डोस लगेच.
हा हा भैया ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
आणि ए ए बाबा ऐकून घे माझं, तुझ्या जीवापेक्षा मोठं आहे का रे ते कुत्रं?
हां हां बोला ना भाऊ.
हां, आणि मदत मागताना जरा खरं बोलून मदत मदत मागत जा, असं करू नको येड्यासारखं.
नाही नाहीच ना भाऊ. नाही भाऊ, कसं आहे माहिती आहे का, कुत्रा आपलं मेन नाहीच ते. ते कुत्रं दुसऱ्याचं आहे, तिथं कसं आहे दूध आणायला जावं लागते आपल्याला.
बर.
मग त्यांचं कुत्रं चावलेलं आहे.
हां,
दोघं जण गेलतो, मग दोस्ताला मला चावले, दुसरा विषय काही नाही. आता मग धरणं अर्धा तास झालं वाटलं तर जोड जोडीदाराला विचारू शकता. इकडून तिकडून करत होते, मग ते डोस काय देत नव्हते.
बर, ठीक आहे, ऐकून घे.
मग आता तुम्हाला फोन केलं.
तूच नसतास पेशंट, तुझ्या अगोदर पण आलेले असतात पेशंट, तू पण समजून घ्यायचं.
ठीक आहे भाऊ.
आणि त्यांना जर असं काहीतरी वाकडं तिकडे बोलत असेल ना, मग त्यावेळेस शेवटी मार्ग नसल्यामुळे फोन करतो, मग समजून घेतो मी. पण ते त्यांनी म्हणतात की म्हणतात की एकटे पहिले अगोदर नर्स होती, त्यांनी गेल्यानंतर आता आहे म्हणते त्यांनी.
भाऊ कसं आहे माहि हां बोल ना भाऊ. भैया लय वाढू झाले, हे काय करतात इकडून तिकडून करतो ते, पण हे आता तुम्हाला फोन लावल्यानंतर.
अरे नाही ना, अगोदर तुझ्या अगोदर कोणी आहे म्हण पेशंट तिथे, असं काय सर करतोय तू? हां ठीक आहे, चल काय हरकत नाही, ओके.
पण भैया लय.
ते आता घे डोस घेते.
ठीक आहे भैया, ठीक आहे ठीक आहे.
एकटा आहे का दोघं तुम्ही?
नाही आता घ्यायला लागलो आहे.
दोघं जणाला डोस का एकट्याला?
नाही दो दोघाला.
बरं बरं घे डोस, पेचेल तू डोस घे, इंजेक्शन करून घे, नाही तर पेचेल तू डोस.
ठीक आहे. बरं बरं ठीक आहे भाऊ.
डोस इंजेक्शन कधी तर द्यायला का प्यायलाच तू?
नाही डोस घ्यायला तयार आहे ना आपण.
मग डोस तेच ना, इंजेक्शन इंजेक्शन द्यायला ना तुला.
हां हां ठीक आहे भाऊ, घेतो मी.
अरे तुला प्या डोस प्यायला का काय करायला ते तू?
भाऊ ते दांडाचं इंजेक्शन असते.
मग तेच तेच तुला मजा कर मजाक घेतो तुझी.
नाही नाही
असं करू नये याच्या पुढे, ठीक आहे? ते कुत्रं कुठलाही ते लांब टाकून टाक त्याला.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद. आपलं नाहीच ना भाऊ, ते दुसऱ्याचं आहे, आता आपण कसं बोलणार?
ए राहू दे बाबा, तुला एक खोटं बोलतो, राहू दे.